लोकसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. आपण आहोत नांदेड जिल्ह्यातील लोहा शहरामध्ये. आज मंगळवार. लोहा येथे मंगळवारी दर मंगळवारी जनावरांचा बाजार भरतो. हा बाजार आहे शेळ्यांचा बाजार. बाजार म्हटलं की लोहा तालुका नव्हे तर जिल्ह्यातून व मराठवाड्यातून लोक येत असतात. सर्वसामान्य जनता या निवडणुकीसंदर्भात काय विचार करते, जनतेचा कौल काय आहे, जनतेच्या मनातील खासदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश. काय नाव आहे तुमचं?
इकडे बोला.
तुमचं नाव सांगा ना.
रामपोले.
बरं, काय करता आपण व्यवसाय?
शेती.
शेती. आज बाजारात आलात, काय घेऊन आलात, काय शेळ्या विक्री खरेदीसाठी आलात?
हा, खरेदीसाठी आला.
खरेदीसाठी म्हणजे व्यवसाय करता का तुम्ही, का कसं?
काय नाही, शेतीच करतो.
नाही, शेळ्यांचा.
शेळ्याचा व्यवसाय नाही, आपला कार्यक्रम आहे त्याच्यासाठी बकरी न्यायला.
बरं, रामतीर्थ म्हणजे तुम्ही लोह्या तालुक्यातले?
हो, लोहा तालुका.
आपलं मतदान नांदेडला याला लातूरला आहे.
हो, लातूरला. लातूरला.
कोण आहेत खासदार आपले?
शृंगारे.
बरं, आता यंदा कोणाला करायचं मतदान?
त्यालाच करायचं.
बीजेपीला जाणायचं.
हो, बीजेपीला जाणार.
बरं, तुमच्या गावातले रामतीर्थ म्हणजे एकनाथ पवार आहेत, तिथं प्रचार हेच करायला काँग्रेसचं,
हा, एकनाथ पवार. ते काँग्रेसचं करायला.
मग आपण त्यांच्यासोबत नाही म्हणजे तुमचं काय विरोधी पक्ष काय?
<laughs>
बरं, तुमचं नाव काय?
सीताराम काशीनाथ पोले.
बोले. कुठले आपण?
रामतीर्थ, तालुका लोहा.
तुम्ही पण रामतीर्थ. बरं, काय गावामध्ये वातावरण?
तालुका. वातावरण BJPचं.
बीजेपीचं आहे. तुमच्या इथले नेते तर हेच काम करायचे
हो, करतात की आता ज्येष्ठच्या मनखुशीचा प्रश्न.
मनावर आहे समजा. काय खासदार पुन्हा येतील का शृंगारे साहेब?
100%.
बरं बरोबर. काय नाव आहे तुमचं मामा?
आता बोललो.
नाव सांगा की तुमचं.
विठ्ठल शामराव पोले, रामतीरथजी.
कुठले तुम्ही? रामतीर्थ.
हा,
काय शेळ्या घेऊन आलत्या की काय खरेदीसाठी आलत्या?
खरेदी सर,
खरेदीसाठी की विकण्यासाठी?
खरेदी करा.
काय घेतल्या?
हा,
काय बरं किंमत शेळीची सध्या आता?
सध्या घेतलं तसं आहे.
घेतलं तसं आहे.
हा,
महाग वाढत चाललंय की भाव कसं कमी व्हायला आता?
महाग आहे.
महागाई आहे.
हा,
बरं, माल जास्त आहे की शॉर्टेज आहे?
बकड आहे माल.
कळाय का?
हो, खूप आहे माल,
काय आपल्याला आता मतदान करायचं आहे, काय परिस्थिती गावामध्ये, काय माहित लोक?
चांगला आहे.
हा,
इकडे या गिरा.
काय वारं कोणाचं आहे?
काय मला मोदीला.
मोदीला करायचं.
हा,
बरं, काय नाव आहे तुमचं?
धोंडीबा कराळे,
बरं, कुठं राहता आपण?
पारवा,
पारवा. अच्छा, कुठं आहे तुम्ही? परभणी काय?
परभणी. परभणी.
परभणी. काय बंडू जाधव की काय शिटी?
बंडू जाधव मिशेल शेट्टीना आमच्याकडे.
शिटी नाही काय? हां, बंडू जाधव, बंडू बॉस पुन्हा एकदा येणार आहेत काय?
बंडू जाधव, बंडू बॉस.
बरं, काय नाव आहे तुमचं? नाव सांगा की. अनेक जण उपस्थित आहेत. बाजार म्हटले की अनेक जण असतात. मग काय चाललंय, काय नाव आहे तुमचं? सांगा की, नाव सांगा. बरं, काबाडी कुठून आला तुम्ही? गाव?
खेड्याचे बेट सांगवी.
हा, बेटसांगवी, लोहा तालुका. नांदेडमध्ये मतदान आहे तुमचं खासदारकीचं. आता काय झालं?
काय नाही. काय काय नाव आहे तुमचं?
मधुकर मारुती सुरणे.
बरं, गाव आपलं?
घोटका, लोहा तालुका, लातूरमध्ये येते मतदान.
गोटका, लातूरमध्ये. कोण आहेत खासदार आपले?
शृंगारे, सुधाकर शृंगारे.
बरं, आता काय कोणाला आपलं निवडून आणायचं खासदार, कोणाला करायचं?
शृंगारेला करायचं.
पुन्हा एकदा शृंगारे साहेब.
हा, शृंगारेला.
बरं, कसं काय, काय कशामुळं?
चांगला विकास केला मोदी सरकारनं, करायचं.
बरं, पुन्हा एकदा मोदी सरकार आणायचं.
हा, मोदी सरकार आणायचं.
येतील काय मोदी पंतप्रधान होतील?
100% होणार.
बरं, काय नाव आहे आपलं?
माजी शाह,
माजिद शहा. कुठून आलात आपण?
हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्हा.
हां,
काय आष्टीकर की बाबूराव?
नागेश पाटील आष्टीकर.
आष्टीकर होतील का खासदार?
हो, 100%.
बाबूराव होणार नाही
बाबूराव डिपॉझिट जप्त होईल.
असं?
हो, आष्टीकर नवीन आहे, त्याने हदगाव तालुक्यात काम केलं, विकास केला, खानदान माणूस आहे, चांगला माणूस आहे, बदल केलेला माणूस आहे.
आष्टीकर का मुळं, कशामुळं? आता आपण जातीनं मुस्लिम, मुस्लिम समाज करल का शिवसेनेला मतदान?
हो, 100% पुरा मुसलमान तयार, पुरा मतदान टाकणं आष्टीकर आष्टीकर. मस्जिदीमध्ये मिटिंग झाल्यात, प्रत्येक मुसलमानाच्या खिशाला बिलाला आलेला आहे मशालचा.
बरं, 100%.
100%, 101%.
काय नाव आपलं?
अफसर,
अच्छा, कुठून आलात आपण?
औंढा नागनाथ, हिंगोली जिल्हा.
हिंगोली.
हो,
काय बाबूराव आष्टीकर?
आष्टीकर.
जोरात आहे, जोरात आहे मशाल.
मशाल मशाल मशाल, एक नंबर,
होतील काय खासदार?
एक नंबर.
बरं, काय नाव आहे तुमचं?
आसिफ शाह, पूर्णा,
कुठून आलात तुम्ही? पूर्ण परभणी.
परभणी जिल्हा.
काय शिट्टी की मशाल?
मशाल, बंडू बॉस.
बंडू बस पुन्हा एकदा.
हो,
काय परभणीचा मुस्लिम समाज जे आहे तो शिवसेनेला मतदान करत नव्हतं पहिलं, यावेळेस करणार काय?
आता करतंय, बिलकुल करणार 100%.
पंजा संघ आहे ना,
हां,
बस.
काँग्रेस संघ खतम काम.
तुमचं नाव काय? नाव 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 काय तुमचं? कुठून आला तुम्ही?
आंध्र,
मांजरम. कुठं तालुका तुमचं?
नायगाव तालुका,
नायगावचे तुम्ही, नांदेडमध्ये येता तुम्ही. काय नांदेडमध्ये वारं पंजा आहे की काय कमळ? प्रताप पाटलाला करायचे खासदार?
कंबळा कंबळा.
कमळ प्रताप पाटलाला करायचं पुन्हा एकदा?
हे मोदी संघ मोदीचे भाव आहेत मोठे.
असं काय? बरं, पुन्हा एकदा खासदार. नाही, त्यांचा अधिकार आहे म्हणण्याचं.
मोदीचे भाऊच आहेत हो, मोदीचे भाऊच आहेत.
बरोबर. तुमचं नाव?
मी वेरळी, लातूर.
लातूर. काय शृंगारे.
शृंगारे, शृंगारे.
पुन्हा एकदा?
हा, पुन्हा एकदा शृंगारे, तिसरी बार मोदी सरकार.
बरं, तुमचं नाव?
बालाजी घुगे, हिंगोली.
हिंगोली. काय आष्टीकर की ना?
आष्टीकर, आष्टीकर.
पुन्हा एकदा आष्टीकर येतील काय?
100%, 100% येते.
बरं, बाबुरावचं वारं खाव जास्त आहे म्हणा तिथं हां,
बाबूरावचं काय खरं आहे हो. हां.
बरं, तुमचं नाव काय? आवेश. कुठं राहता तुम्ही?
हिंगोली.
हिंगोली. अच्छा, काय हिंगोलीमध्ये वारं कोणाचं आहे?
आष्टीकर, आष्टीकर.
आष्टीकर येतील काय?
हा, 100%.
हो, 100% आष्टीकर येणार, आष्टीकरच येणार, हिंगोलीकरच,
हो.
तुमचं नाव?
हे आष्टीकरच आहेत.
आष्टीकर. काय अनेक जण आहेत बाजार म्हणले की अनेक जण भेटतात आपल्याला.
100% आष्टीकर.
काय नाव आहे तुमचं?
शुभम दाडेल, लोहा.
बरं, कुठं राहता आपण? लोहा. काय बरं आपल्या शहरामध्ये वारं कोणाचं आहे यावेळेस?
आपल्या इकडे प्रतापराव पडला जवळ.
प्रताप पाटील नांदेडचे खासदार आहेत, आपण लातूरचे.
खासदार. हा, शिनगारे साहेब.
शृंगारे साहेब.
हा, हो, येतात शिनगारे साहेब.
बरं, पुन्हा येतील का निवडून? शृंगारे साहेब पुन्हा येतील. काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे?
शेख दस्तगीर, दिग्रस, पालम तालुका, बंधारा.
कुठं राहता आपण? दिग्रस, पालम, परभणी. काय बरं परभणीमध्ये कोण आहे खासदार, कोण होणार आहे?
खासदार आम्हाला माहित नाही.
नाही काय?
नाही.
अच्छा, काय नाव आहे तुमचं? नाव कुठं राहता आपण?
कलंबर आलतात की दिलो की इंटरव्ह्यू.
कलंबर. अच्छा, काय वारं आता सध्या काय माहित कलंबरचे लोक?
काय ना ते आपल्याला इलेक्शन.
अनेक जण आहेत. मग काय चाललंय?
काय नाही, आराम आहे.
काय शहरामध्ये वारं आता निवडणूक आहे लोकसभेची.
काय वार आहे आता, काय सगळे भाजप म्हणाले.
हा म्हणाले भाजप येईल पुन्हा एकदा भाजप.
भाजपमय मोदी सरकार.
शृंगारे साहेब पुन्हा एक दिन मोदी सरकार.
काही जण मोदी म्हणाले, काही जण काँग्रेस म्हणाले.
तुमचं काय काय म्हणाले, काय होतील यावेळेस, बदल होईल काय पुन्हा एकदा खासदार?
हो, आता काय कळणार गेले बा साहेब यावेळेस काय होईल हे काय माहित नाही आता यावेळेस.
कळणार? अच्छा,
हो.
शेतकऱ्यांना विचारून आलात आपण, सगळ्यांचं गेलो. आता हे शेळीचं बाजार आहे इथले.
Right right.
बरोबर. काय नाव आहे तुमचं?
शेख बशीर.
कुठं राहता आपण?
हदो हदो.
हळदो. काय आता खासदार साहेब पुन्हा येतील काय शृंगारे साहेब निवडून द्यायचं?
म्हणतात असं तसं काही हे म्हणतात, हे येणार ते येणार.
आता मुस्लिम समाज आहे तर काँग्रेसला मतदान करते असं बोललं जातंय,
म्हणतात पब्लिक आहे, बोलत राहते पब्लिक.
पब्लिक आहे. बरोबर बरोबर. काय नाव आहे तुमचं?
बोलणं झालं.
बरोबर. अनेक जण आपल्यासोबत उपस्थित आहेत. कोण काय म्हणते, जनतेची सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे? काय नाव आहे तुमचं?
जाय भाई राजकुमार.
अच्छा, कुठं राहता आपण?
नगरवाडीला.
नगरवाडी. आपलं मतदान इकडे लातूरला.
लातूरमध्ये.
अच्छा, काय कोण येतील खासदार, कोणाला करायचं यावेळेस? काय जनता काय म्हणते, नगरवाडीची जनता काय म्हणते?
काय सध्याच्याला सध्याच्याला आणि कोणी आणलं हो आमच्या इकडं?
आलं नाही कोणी?
हा हा
आपल्या खासदाराचं काम कसं आहे सध्या विद्यमान खासदार आहेत,
आहे सध्याच्याला तर बरं आहे, काय अडचण नाही द्यायला बी, काय अडचण नाही त्याला.
मतदान द्यायला काय अडचण नाही?
काय काय अडचण नाही.
होतील का पुन्हा खासदार?
आता ते आपल्या एकट्याच्या मनावर थोडी ना आहे, जनतेचा कल आहे.
काय मग तुमचं काय म्हणणं आहे, जनता काय म्हणते, काय नाही, गावात काय परिस्थिती आहे?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. सध्याच्याला तर काही नाही आहे प्लस परिस्थितीच त्याच्यासारखेच. हो हो.
बीजेपी मय आहे गाव. अनेक जण आहेत. शेळीचा हा बाजार आहे, ते बाजारामध्ये व्यस्त आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गंपो आहे.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
हळदो हळदोला.
हळदोला राहता.
हां.
काय शेळी घेण्यासाठी आलात की विक्री करण्यासाठी आलात?
शेळी बुंगा पिलू पिलू घ्यावा म्हणून आलो.
बरं, आता तुम्हाला मतदान आहे, तुमचं वय खूप आहे, खूप जणांना तुम्ही मतदान केलं, सरकार चांगलं नाही?
हां. मग काय आता काय सगळं कशाला?